Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सलगरे सुरेश हारगे सावकरांनी 3 वर्षानंतर केले अखेर पायात चप्पल परिधान. मिरज तालुक्यातील सलगरे या गावात नुकत्याच 55 फुटी भव्य हनुमान मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा अत्यंत भक्तिभावाने संपन्न झाला. या सोहळ्याशी एक भावनिक आणि प्रेरणादायी गोष्ट जोडलेली आहे. सलगरे येथील सुप्रसिद्ध व्यावसायिक सुरेश हारगे सावकार यांनी प्राणप्रतिष्ठेपर्यंत तब्बल 3 वर्ष पायात चप्पल न घालण्याचा निश्चय केला होता. हनुमानाबद्दल असलेली अपार श्रद्धा आणि भक्ती यामुळेच हा निश्चय त्यांनी केला होता. जोपर्यंत माझ्या प्रभूची 55 फुटाची भव्य मूर्ती सलगरेत उभी राहत नाही, तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही, असा दृढ संकल्प त्यांनी केला होता. हनुमानाची मूर्ती उभारण्याच्या काळात कित्येक अडचणी, अडथळे, उन्हातान्हात फिरणं, बांधकामाचं नियोजन या सर्वांमध्ये त्यांनी हा संकल्प पाळला. सुरेश हारगे सावकार म्हणतात, जेव्हा जेव्हा पायाखाली खडे टोचायचे तेव्हा मला नेहमी आठवायचं की हा वेदनांचा क्षण म्हणजे माझ्या प्रभूप्रती असलेल्या वचनाची जाणीव आहे. हीच वेदना मला ध्येयाच्या अधिक जवळ नेत होती. अखेर 13 ऑक्टोबर 2025 रोजी उज्जैन महापीठाचे जगद्गुरू यांच्या हस्ते हा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. या दिवशी सलगरे गाव भक्तिरसात नाहून निघालं आणि त्याच क्षणी सुरेश हारगे सावकार यांनी आपल्या निश्चयाची पूर्णता अनुभवली. प्राणप्रतिष्ठा संपन्न झाल्यानंतर त्यांनी पायात चप्पल परिधान केलं आणि गावकऱ्यांसह त्यांच्या मित्रपरिवाराने या भावनिक क्षणाचा विशेष सोहळा साजरा केला. त्यांचा हा निश्चय आणि भक्तीचा प्रवास सलगरेचं आध्यात्मिक आणि मानवी मूल्य अधिकच उंचवणारा ठरला असून गावकऱ्यांच्या हृदयात श्रद्धा, विश्वास आणि प्रेरणेची ज्योत पेटवून गेला आहे.
काल संपन्न झाला आणि गेले 2 महिने या कार्यक्रमाचं नियोजन करता करता हे 5 दिवस कसे गेले हे आम्हालाही कळलं नाही. आणि ज्या या हनुमानाच्या भक्तानं, ज्या आमच्या सहकार्यानं, आमच्या मित्रानं गेले 3 वर्ष या मूर्तीचे म्हणजे मूर्ती उभा करेपर्यंत पायात चप्पल धारण करणार नाही, ही जी भावना मनामध्ये ठेवून या भगवंताच्या मूर्तीची ज्या वेळेला स्थापना होईल, ज्यावेळेला प्रतिष्ठा होईल, त्यानंतरच मी पायात चप्पल परिधान करेन असं एक पण केलेला होता. आणि तो पण करत असताना 5 दिवसाचा कार्यक्रम हा अतिशय उत्साहात माझ्या सलगर गावातील माता भगिनींनी जो उत्कृष्ट प्रतिसाद दिला आणि ज्या गावातील प्रमुख मंडळींनी सर्वांनीच गावातील मतभेद विसरून, सर्व गटातटाचं राजकारण विसरून सर्वांनी सहकार्य केलं. या पहिल्यांदा मी सर्व गावकऱ्यांचं आणि आमच्या माता भगिनींचं आणि पंचक्रोशीतील सर्व भक्तगणांचं आभार व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रम साजरा करत असताना आम्ही गेले 4-5 दिवसामध्ये एक 2-3 दिवस बिन चप्पलचं अनवाणी चाललो. तर हे अनवाणी चालत असताना काय यातना होत होत्या या आम्हाला जाणवलं की आम्हाला थोडंफारही चालता येत नव्हतं. या माझ्या मित्रानं गेले 3 वर्ष कसं चालला असेल हे आम्हाला त्यावेळेला कळलं. आणि हे चालत असताना जे चटके बसत होते, जे टोचत होतं, यामुळं आम्हाला जाणवत होतं की या किती त्रास होते. आणि हे त्रास होत असताना या आमच्या मित्राला झालेला त्रास किंवा आम्हाला खरोखरच आत्ता त्याची जाणीव झाली या कार्यक्रमाच्या माध्यमातून की किती त्रास होत असतो. पावसाच्या उन्हात चटके बसत होते, तर चालताना काटे काटे पायात घुसत होते आणि दगडात दगडंसुद्धा घुसत होते. हे या यातना होत होत्या. या माझ्या मित्राला सहन करताना त्याच्या भक्तीच्या पुढं भगवंतालाही सुद्धा नमावं लागलं. आणि हे नमत असताना कार्यक्रम 5 दिवसाचा होता, पण 5 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये या भगवंतानं कुठेही व्यत्यय आणला नाही आणि इतका सुंदर असा कार्यक्रम पार पडला. आणि पार पडत असताना कार्यक्रमाची सांगता झाली आणि वरुण राजासुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि झालेल्या कार्यक्रमाचा पूर्ण सगळा कचरा जसा ज्योतिबाच्या डोंगरावरती यात्रा संपन्न झाल्यानंतर जसा गुलाल धुवून काढला जातो वरुणराजाच्या हजेरीमध्ये लावून, तसंच या कार्यक्रमामध्ये कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर जसं वरुणराजानं झालेला कचरा सगळा पूर्ण धुवून काढला आणि वरुणराजानं आशीर्वाद जणू काही ह्याला असताना ज्यांनी ज्यांनी ज्या दानशूर व्यक्तींनी मदत केली आणि ज्या लोकांनी शारीरिक कष्ट केलं, ज्यांनी 5 दिवस वेळ दिला, या सर्वांचा मी सुरेश हारगे यांच्या वतीनं आणि आयोजन समितीच्या वतीनं आभार मानतो. आणि असंच इथून पुढचं सहकार्यसुद्धा आपण सगळ्या चांगल्या पद्धतीनं आपण सर्व गावकऱ्यांनी करावं, भक्तगणांनी करावं. आणि कोणी भक्तगण असला आणि असा कार्यक्रम असला तर सर्वांनी हिरे कार्यक्रम पार पाडावे. आमच्या सलगर गावचा आदर्श घेण्यासारखा घ्यावं असं वाटतंय मला इतर गावांसुद्धा, कारण हे करत असताना आम्ही पूर्ण सर्व गटातटाची, वेगवेगळ्या गटातटाची माणसं येऊन आम्ही गावामध्ये कुठलाही सण उत्सव, धार्मिक कार्यक्रम अशा पद्धतीने साजरा करत असतो आणि इथून पुढे करत राहू एवढी हनुमंतरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या गावावर आणि आमच्या सर्व भाविक भक्तांच्यावर अशीच हनुमंतांची कृपादृष्टी राहावी आणि येणाऱ्या काळामध्ये माझ्या गावातील प्रत्येक माणूस आणि पंचकृतीतला प्रत्येक माणूस, कष्टकरी शेतकरी आणि वडीलधारी मंडळी, लहान मुलांना सर्वांच्यावर आशीर्वाद राहावी एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो.